अरे तुम्ही लाईनीला किती प्रसाद नाही वाटत आवरून आल्या.
नमस्कार, आमच्याकडे गणपती असतात पाच दिवसाचे.
हा नक्कीच.
आता आज जागरण आहे.
आयडिया आहे ना आपल्या आयुष भगतची आहे. एक नंबर, खूप जास्त मेहनत आहे, खूप जास्त चार दिवस त्यांनी पूर्ण चार रात्र घालवली आणि नमीची देखील खूप जास्त मेहनत आहे. नक्कीच बाबा एक नंबर. अरे हात तुम्ही मला तर खूप जास्त आवडली. जर कोणाचं तुम्हाला गणपती डेकोरेशन करायचं असेल ना नक्कीच तुम्ही आयुषला आणि नमितला आणि ओमला पण कॉन्टॅक्ट वगैरे करा. आम्ही आलो जागरणाला, आम्हाला जेवायला विचारत पण नाही, त्यांचे ते जेवायला बसले इकडे बघा. याला काय अर्थ आहे का आम्हा? सो नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता लास्ट दिवस म्हणजे लास्ट रात्री आज, आणि गावात पण बरेच गणपती बघायचे आहेत देखील. तर आता आधी गावात चाललो, म्हणजे आपल्या काकांचे वगैरे गणपती आहेत ना आपल्या काकांचे, तर तिथे जातो आधी गणपती वगैरे दर्शन घेतो, कारण की तीन चार दिवस झाले म्हणजे बाहेर काय फिरतो मी. आणि आज काय काय एन्जॉयमेंट धमाल वगैरे होईल ना, धमाल मस्ती, तर नक्कीच मला पूर्ण ब्लॉगमध्ये दाखवत आहे. तर चला आपण आता जाऊया. अरे अंजन ताई कधी आल तू?
हाय, मस्त.
कशी आहेस? आकाश बाप्पा दर्शन घेतो आम्ही. आम्ही सर्व नाना चालेल दर्शन घेतलं का तुम्ही? आता जेवायला थांबा का, कारण की लास्टचं जागरण आहे. आणि आपले सर्व दादाचा आकाश आमच्या बरोबर ना काजू बदाम भेटला आणि नुसती घसरले इकडे बघा. कौशल भाईनी जिम लावली ना, नुसतं काजू बदाम काजू बदाम नुसतं खातात. भाऊजी पण आले काजू बदाम खायला, बघा ना कसे खातात. तो आता नानाचे दर्शन घेतला मस्त, जास्त पाहुणे होते ना म्हणजे जास्त ब्लॉग शूट नाही केला. आता चाललो आम्ही सुनील गायकर यांच्या घरी, म्हणजे माझ्या भावाच्या घरी चालले आता. मी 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 बस आम्ही बनवलं की गाडी आजच आणले सर्व्हिसच्या साडेतीन हजार रुपये खर्च केला गाडीवर. आवडी बनवले ना आवडी बेकार. अशा प्रकारे आमची रायडिंग.
रस्ता खराब आहे,
रस्ता आमचा खराब आहे, वाकलण गावचा रस्ता समजू शकता. सुनील गायकर यांचा बाप्पा, नुसती फुलं फुलं. आपल्यासोबत प्रेम गायकर आणि इकडे आपली दीदी पण आले. आवडी मेकअप केले त्यांनी. काय आलो सुनील दादांच्या घरी गणपती बाप्पा दर्शन घेण्यासाठी. बावन ड्रेसिंग बघा, कारण की त्यांच्या घरी आज पूजा पण आहे, पूजा आहे ना. सो तुम्हाला नवीन घरभरणीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि इकडे आपल्या वहिनी पण आहेत, नवहिनी एक नंबर मेकअप केले. इकडे आपले दादा पण आले दर्शन घेण्यासाठी. दोघाही दोघाही मॅचिंग केलं, दोघाही मॅचिंग. कॉंग्रॅच्युलेशन. तिथे जेवायला आहे गाईज, जेवायला आहे ना कौशल? जाऊ
नंतर चालेल चालेल, thank you.
नंतर येतो जेवायला. नक्की. आता इथे पण दर्शन घेतला आणि कारण की खूप जास्त इथे भजन चालू आहे ना, म्हणून तुम्हाला आवाज नाही येणार. तरी चाललो आता. आता कुठे जायचं? दिवा. आता चाललोय मी आमच्या मावशीच्या घरी आणि तुम्हाला तिकडे गेल्यावर दाखवतो, कारण की आता मस्तपैकी थोडंसं रेडी व्हायला लागेल. आता फ्रेश वगैरे होतोय, तोंड वगैरे धुतो आणि पुन्हा एकदा पावडर वगैरे लावतोय, कारण की दिव्याला जायचं बोलत विषय हार्ड आहे. चला जाऊया. सो आम्ही आता आलोय दिवे गावात आणि इकडे बघू शकता आपला आयुष्यांचे गणपती.
तुम्ही डेकोरेशन बघू शकता. हा पूर्ण डेकोरेशन आहे ना पूर्ण आयुषनी, नमितने आणि ओमने तिघांनीच केले. एकदम फुलं वगैरे एक नंबर लावले देखील. इकडे बघा, एकच नंबर. नाही, सर्व आयडिया आहे ना आपल्या आयुष भगतची आहे. एक नंबर, खूप जास्त मेहनत आहे, खूप जास्त. चार दिवस त्यांनी पूर्ण चार रात्र घालवली आणि नमीची देखील खूप जास्त मेहनत आहे. नक्कीच बाबा, एक नंबर. अरे हात तुम्ही एक नंबर, एवढी भारी मेहनत आहे ना, एक नंबर. मला तर खूप जास्त आवडली. जर कोणाचं तुम्हाला गणपती डेकोरेशन करायचं असेल ना, नक्कीच तुम्ही आयुषला आणि नमितला आणि ओमला पण कॉन्टॅक्ट वगैरे करा. एकच नंबर. आपल्यासोबत गणेश पण आहे देखील, तो देखील त्यांच्या हेल्पिंगला होता, म्हणजे फुलं वगैरे लावायला तो देखील खंबीर साथ शंभर टक्के. इकडे आपले सर्व छोटे मोठे भाचे, इकडे अंकित आपला भाचा त्या <laughs> आणि इकडे आपले बाबा आहेत देखील. बाबा जेवले का तुम्ही? आज लास्टची रात्र जागरण करायचं आहे का? शंभर टक्के होणार. आम्ही आता आलोय गणपतीचं जागरण करण्यासाठी आणि इकडे मामाच आहेत ना, सर्व जेवण करण्यासाठी बसले आहेत देखील. इकडे बघू शकता. आम्ही आलो जागरणाला, आम्हाला जेवायला विचारत पण नाही, त्यांचे ते जेवायला बसले. इकडे बघा, याला काय अर्थ आहे का मामा? याला अर्थ नाही.
तुम्ही सांगितलं आम्ही घरनं जेवण आलोय, पुढे बोलू शकत
हा, ते कसं काय काय ना असतं, तुम्ही आम्हाला सांगायला पाहिजे ना की जेव्हा मान असतं काहीतरी यार. इकडे बघ गुलाबजाम खातात, आम्हाला काहीच नाही. इकडे मावशी पण आहेत, मावशीचं काम करून पूर्ण अवस्था झाल्यात ना. आपली इकडे देखील मावशी आहे खूप जास्त. भात संपला, पुन्हा एकदा भात घातला, एवढी मेहनत ना. रात्रीचे किती वाजले? अकरा. ना इकडे देखील सर्व जेवण करतात देखील नक्कीच. इकडे देखील मावशी आहेत आपल्या आणि इकडे सर्व आपल्या इकडे मावशी, इकडे देखील सर्व मावशी आहेत. नाही आपली मावशी काम करू करून अक्षरशः अवतार झालेत खूपच बेकार. आणि उद्या गणपती विसर्जनला सर्वांची मेकअप वगैरे तुम्हाला दिसेल उद्याच्या व्लॉगमध्ये. सो आता जेवण करा सर्व. आपले मामा आणि आरव आहेत. आरव दात कुठे आहेत? दात ई आरवचे दात आमच्या उंदराने नेलेत देखील. आणि आज गणपती बाप्पाचं जागरण आहे. आज आपण पुन्हा रात्र पत्ते गेलो का? खेळशील का नाही? पप्पाकडून पैसे मांग, पत्ता गेलो आपण. नाही खेळशील? मजा नाही. बाबू बी नाही आपला. तू पत्ता खेळशील का नाही? ई अरे काहीतरी बोल. आपला मामा पण आले वस्तीला जागरण करण्यासाठी आणि मामाची पोर पण आले. ए दीदी निस्ती आम्हाला तारास देते, निस्ती ताराशी भोर. हे बघ खेळते मस्त बंदे, तिला मजा आले. आता पाय बाप्पाची पायबर तो बाप्पा पाठी पाठी पायबर पायबर बाप्पा सुख दे कर बाप्पा सुख.
देव पाय पर पाय पर
हॅलो गाईस, आम्ही सर्व इकडे आपले चकोई ताई आले खूप लांबून. तुझं गाव कुठला?
संदपगाव.
संतपूरून आले इथे जागरणासाठी. आणि सर्व आपले सिस्टर आणि विधीची ड्रेसिंग एकच नंबर म्हणून आवडले खूपच जास्त. एक दोन हजार रुपये खर्च केले आहेत. अरे तुम्ही लाईनीला किती प्रसाद नाही वाटी लावून आल्या. प्रत्येकाचं टेक जाऊ की थोडं थोडं. हा इकडं या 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 वापस.
जाऊ दे आम्हाला, मॅचिंग करा सांगतो.
नमस्कार, आमच्याकडे गणपती असतात पाच दिवसाचे.
हा नक्कीच.
आता आज जागरण आहे आणि मग आम- काय करायचं आता, आमची पोरी एकसारखे मॅचिंगच करतात. काल पण ना सावत्री आणि आज पण मॅचिंग केले.
हा इकडे हा नक्कीच.
हा आता हा सर्वांनी आमच्याकडे मॅचिंग करतात.
पण तरी भारी वाटतं सर्वांनी मॅचिंग वगैरे केलं देखील. हा ना जागरण आहे.
हा आणि आम्ही पण बायका मॅचिंग करतो साड्या.
कुठे आहे दिसत नाही तुमच्या?
साड्या आहेत ना.
आहेत ना. ओके ओके नंतर. आणि उद्याचा काय प्लॅन आहे? उद्याचा
उद्याच आता हाय त्यांना काय काठपदरी साड्याचा घालायचं त्याला गाऊन.
ओके नाही नक्की उद्याच्या ब्लॉग मध्ये बघू आपण.
हा हा ओके हा ओके.
ठीक आहे. आता पत्ता गेलो आपण.
आता पत्ते गेलो त्याला.
जेवल्या का सर्व?
हा नाही जेवला, जेवायला चालेल.
जेवून घ्या. नाही सर्व ड्रेसिंग आपली मामी लाजते थोडीशी. आम्ही आता आले थोडा इकडे दिवे गावात मार्केटला, कारण की तुम्हाला ट्रेनचा आवाज येत असेल देखील. चाललं थोडासा ब्रश वगैरे काय सांगलेलं आम्ही वस्तीला आलोय ना. ना आपल्यासोबत आयुष्य आणि प्रेम आहे. प्रेमला पूर्ण दिवे गाव फिरवतोय, कारण की मी ना पहिले जेव्हा छोटा होतो ना म्हणजे त्यावेळी दिव्याला खूप जास्त यायचो ना, फटाके वगैरे असतात देखील. कारण की आता गणपती आहेत ना, काही काहींचे पाच दिवसाचे प्रॉपर गणपती आहेत, ते आज विसर्जन आहे त्यांचा ना. आपले गणपती आहेत ते सहा दिवस आहेत, म्हणून आपलं विसर्जन उद्या आहे. सो चला आता जातो आधी. चाललो कुठे आपण आता?
मेडिकल मध्ये.
हा मेडिकलमध्ये चाललोय ना. मेडिकल एवढा लांब आहे ना, यांचे दिवे गावात यार असंच सीन असतं. आपल्या छोट्या छोट्या मुलींचा मस्त एक डान्स झाला देखील, तुम्ही ते व्लॉगमध्ये थोडंसं बघितलं असेल देखील ना. आता आम्ही ते खाली बसलोय, काय बोलता त्याला, मिसल पाव. आपले मावशी बनवले इकडे बघा. आणि आपली विधी वगैरे खाते देखील अशा प्रकारे. विधीने खूप जास्त डान्स केला तर ठीक आहे ना. आपला आरव, आरवला दात नाही तरी आरव खाते खाते ना तू. इकडे आपला आयुष ब्रो आणि मी पण आता खाऊन घेतो.
चार चार पाव घेतले.
सो आता इकडे पण सर्व खायला बसले देखील. संपली पण आम्हाला अजून भेटली पण नाही.
एकच पाव खाल्ला,
इकडे एक नाही चार पाव खाल्यात तर ठीक आहे ना.
एकच पाव खाल्ले मी.
इकडे साईडला देखील सर्व आहेत देखील. कशी टेस्ट वगैरे?
मस्त आहे, छान झालं.
आपली छोटी आहे, तुझं नाव काय दीदी?
नाव सांग तुझं.
हा इंदवी, तुझं नाव, तुझंच नाव सांग. हा अरे वा, पोर हुशार आहे. आई कशी टेस्ट? टेस्ट सांगा तुम्ही. टेस्ट टेस्ट कशी आहे? टेस्ट भारी आहे ना?
आई नाव सांग.
गायज इकडे बसलेत खाण्यासाठी. तू नाही खायत का? उपास आहे का तुला मामी? आणि इकडे आपले छोटे छोटे भाऊ, इकडे देखील आपले छोटे सर्व सिस्टर आहेत देखील. या देखील ताई लाजतात थोडे, तर ठीक आहे. काहीतरी बोलाल तुम्ही का व्लॉगमध्ये आमच्या? खाला का तुम्ही?
मला आवडलीच नाही, मी व्यायाम झालाय.
आवडतच नाही. डाएटवर आहे का तुम्ही सध्या?
हा डाएटवर आहे.
तुमच्यासाठी फळं वगैरे पाठवतो आम्ही थोडेच वेळात.
हा चालेल चालेल
इथे आहेत देवाजवळ फळं आपले, फ्रूट वगैरे खा तुम्ही.
चालेल.
आणि इकडे देखील आपल्या मोठ्या मावशी त्या देखील खातात. ते पाव नाही खायत फक्त
सगळं सगळं खाऊन खाऊन झालं, पाव खाऊन झालाय.
मिसल. तुझा घे. आपले दोन्ही बाबूने मॅचिंग मॅचिंग केले. आढव कशी लागते टेस्ट?
हे कसं लागतं सांग ते.
जोरात जोरात. अजून खाशील तू? यो तुझा घे, यो माझा तू का खा माझा पण. अरे का रे, यो पाव बी घे, पाव पण घे, यो पाव पण तुला घे. तू खाशील का तू माझा पण? आवडी भूक लागली तुला? यो पाव जे, पाव जे, पाव जे. मग मी काय खाऊ आता? मना आवडीचीच मना आता, मना आता मला माझी तुम्ही सगळी खाली, आता मी काय खाऊ? मी काय खाऊ आता? माझ्या टाक सगळे, माझ्या टाक ते आता, माझ्या टाक अर्धी. नको नको, खा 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 मला खा. सो आम्ही आता एकदम झणझणीत मिसल खाली आणि मिसलचा एवढी खास मिसल जाण्याचं दादा सर्वात मोठं कारण म्हणजे आपल्या सर्व मावशीचा, कारण की यांची आज मेहनतीमुळे आम्ही आज एवढी भारी मिसल खाली आणि आपल्या मावशीनेच मिसल बनवली ना, त्यांच्या हेल्पिंगसाठी सर्वजण होते. हे मावशी देखील होत्या, हे मावशी देखील होत्या. नाही हे सर्व आपले नव्हते का? तर ठीक आहे, खायला आहे ना, बस खायला आहे फक्त. आणि आपले माम मामी. सो आता हे सर्व इथे खाण्यासाठी बसलेत. आम्ही तर खाली, आता तुम्ही खावा.
नाही, त्या लिंबू मध्ये रसच नाहीये, तो तो पिलतच नाही लिंबू.
एवढे पा यार काय बोलायचं, पाव खूप आहेत. आणि इथे बघा तुम्हाला आता एवढे पाव दिसतात ना, फक्त दोनच मिनिटं थांबा, पूर्ण गायब होतील.
अरे देवा, पारला नाही तो.
गाईस फायनल डाव आला,
मी
पहिला डाव.
एक मान. हा पावला पावला.
काला दिसेल.
हजार रुपये गेलं बिचाऱ्याचं. मी आठशे
पन्नास झालं.
ऐंशी. अजून चालूच आहे ना तो गेम चालूच आहे ना?
हा तो चालूच आहे.
माझं समजा मी पाचशे
आया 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 आया.
आला ना फायनली डाव, घेतला ना राहुल. भाऊ काय होता?
एका बादशाह एका राणी. अरे हारलो दादा ग.
बावीस दा तू बोलतो दोन डाव पाचशे रुपये जिंकला, हारलास तू, असं होऊ शकते ना. आणि इकडे पण आपला छोटासा डाव बसलाय. इकडे आपली विधी ना राज जिंकणार आहे आज. तरी बघूया बाला तू पण जिंक. तिसरं काय टाकू
चला काय तुम्ही बघू शकता.
मी बघून आलो का
आता आम्ही थोडंसंच माखवलेलं, जास्त नाही माखवलेलं.
पण जाऊ दे, आपण बघून आलो.
ए मला दहा दे जायचा
हे बघ, असंच बघलं होतं मी तिथं बाकी गेलो पण नाही काही कसं करू कसं करू.
ते आले यांचं काय झालं पाया पाय द्यायला.
शाहू शाहू दोन किलो.
गाय इकडे बघा, आता सात वाजलेत ना, आमचा आता खेळ समाप्त झालाय. अशा प्रकारे काय चाललंय की तुमचा?
पैसे रे, अडीच हजार रुपये हरले हो.
गाय पत्ता केलो होतो ना, आता सात वाजले ना, आता जस्ट आमचा पत्ता म्हणजे उठले. आयुष आहे ना, आयुष आपला दोन हजार रुपये जिंकला आणि शाहू पाचशे जिंकला आणि मनीष पण दीड हजार रुपये जिंकला.
मी अडीच हजार आणले हो गणेश, त्या सांग.
आयुष जिंकलं कोण मग भावा? अरे मी बी तीनशे हरलो, मी तीनशे हरलो.
काय माहिती, माझं अडीच हजार गेलं, दोन हजार सातशे गेलं.
आयुष पाचशे दे, आयुष पाचशे जिंकले.
पाचशे दे.
माझी गाडी सीएनजी राखायची आहे, सो पैसे मला पाहिजे.
तुझं किती गेलं?
चालेल चालेल सात.
नऊ झालं.
गाईच सात वाजून नऊ मिनिटं झालेत ना, आमचा आता खेळ संपलाय ना. जागरणाचा दिवस आहे आज पण, कारण की आज विसर्जन आहे ना. काल रात्रीपासून जागरण करत होतो, अजून आमचं जागरण संपलं नाही. दिसतंय ना बरोबर?